नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी pavanpati आपल्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच दिवसानंतर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. अपेक्षा करतो की तुम्ही सगळेजण स्वस्थ असाल, मस्त असाल आणि आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. आजच्या सेशनमध्ये आपण अनुत्तरित प्रश्नाच्या उत्तराबद्दल चर्चा करणार आहोत. ज्या प्रश्नाचं उत्तर आत्ता सांगणं कठीणच काय तर अशक्य आहे, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. ठीक आहे, त्या प्रश्नाचं उत्तर जरी आता माहिती नसेल तरी आपण काय करू शकतो याच्याबद्दल थोडक्यात बोलणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये बघा, टेटची परीक्षा कधी होईल, म्हणजे टेटची परीक्षा होईल का, म्हणजे तिसरी टेट होईल का? दोन हजार सतरा नंतर दोन हजार तेवीस मध्ये दुसरी टेट झाली. दोन हजार तेवीस मध्ये पण जी टेट झाली दोन फेब्रुवारीला ऍड आली आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला, I think मी बरोबर असेल तर तारखा बरोबर सांगतोय, दोन फेब्रुवारीला परीक्षेची जाहिरात आली आणि बावीस फेब्रुवारीला परीक्षा सुरू झाली आणि ती पार पडली. I B P S न एक्झाम घेतली. ठीक आहे, आणि सगळ्यात आधी मी जे आज बोलतोय ते माझं वैयक्तिक मत आहे. अगेन I repeat, मी जे बोलतोय ते माझं वैयक्तिक रिपीट आहे. मास्तर तू टेटची परीक्षा पास आहे का? तर नाही, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी गणित आणि बुद्धिमत्ता, मॅथ्स आणि Reasoning हा विषय शिकवतो. ओके, टेटला मॅथ्स आणि Reasoning हा विषय आहे. ओके, मागं एक ते दोन वर्षापासून टेटला मी शिकवतोय, त्याच्यामुळं मला जो काही अनुभव आहे, माझं जे काही ऑब्झर्वेशन आहे, मी जितक्या टेट पास झालेल्या विद्यार्थ्यांशी किंवा शिक्षकांशी बोललोय, ओके, त्याच्यावरून जे काही मत तयार झालंय, त्यांचं जे काही मत आहे त्या सगळ्यांना एकत्र करून बोलत आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊयात. तर टेटची परीक्षा म्हणजे तिसरी टेट होईल का? दोन हजार सतरा नंतर दोन हजार तेवीस ला टेट झाली. ओके, लांडगा आला लांडगा आला असं म्हणून, ठीक आहे, एकदमच म्हणजे परीक्षा होईल हे सगळ्यांना माहिती होतं, पण कधी नेमकं होईल, तारखेवर तारखा येत होत्या आणि शेवटी एक तारीख आली आणि परीक्षा झाली. त्याच्यामुळे बऱ्याच जणाला सरप्राईज गिफ्ट पण भेटलं आणि बऱ्याच जणाला म्हणजे सरप्राईज ऍक्सिडेंटल म्हणजे जे काही असेल, कुणाला यश भेटलं कुणाला अपयश भेटलं, बाजू वेगवेगळ्या आहेत. ठीक आहे, सध्या आपण दोन हजार चोवीस मध्ये आहोत, दुसरी टेट झालेली आहे, मग तिसरी टेट होईल का? ठीक आहे, मास्तर तू बॅच चालू करतोय म्हणून आज लाईव्ह आलाय का, किंवा बॅच चालू करतोय म्हणून ओके तू टेट होईल का नाही याच्याबद्दल डिस्कस करतोय का? तर याचं उत्तर आहे ओके, आपली एक ऑलरेडी टेटची बॅच सुरू झालेली आहे. युट्यूबला मागच्या आठ महिन्यापासून टेट बद्दल मी काहीही बोललो नाही किंवा युट्यूबला मी नाहीये. ठीक आहे, तरीही एक बॅच पूर्ण फुल झालेली आहे.
कारण म्हणजे ज्यांना कुणाला स्वतःहून अभ्यास करायचा असेल त्यांनी ऍडमिशन घेतलं, ते सुरू आहे आणि पुढेही ते तसंच असेल. मग आता जे आजच्या सेशनमध्ये बोलणार आहे, बऱ्याच लोकांचे फोन येतात, बऱ्याच लोकांचे जे काही प्रश्न असतील त्याच्याबद्दल जी काही माहिती आहे त्याच्याबद्दल डिस्कस करूयात थोडक्यामध्ये. तर टेटची परीक्षा होईल का, कधी होईल, कोण घेईल, सिलेबस काय राहील, ठीक आहे. त्याआधी या प्रश्नाकडे जाण्याच्या आधी दोन हजार तेवीस ला जी काही आपली टेटची परीक्षा झाली त्याच्यामध्ये आपल्या बॅचचे किंवा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे आकडा मी परत एकदा बोलतोय, आपल्या बॅचचे किंवा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे जे काही असतील एकशे सव्वीस प्लस विद्यार्थी लागले आणि त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला की सर मी लागलो, असं असं इथं माझी निवड झाली, मे बी याच्यापेक्षा आकडा जास्त असेल, ठीक आहे. तर त्यांचे जे काही म्हणजे काही लोकांनी जे काही लागले त्याच्यापैकी त्याच्यापैकी काही लोकांनी मेसेजेस केले, काही लोकांनी युट्यूबवरतीच रिप्लाय दिला, काही लोकांनी फोनवरती म्हणजे व्हॉट्सअपवरती फोटो वगैरे पण पाठवून दिले, ठीक आहे. तर हे काही चेहरे आहेत, जवळजवळ एक शहात्तर लोकांनी विथ फोटो त्यांची माहिती पाठवली, हे पण क्लिअर करतो. ओके, एकशे सव्वीस प्लस आकडा आहे. तर या सगळ्यांचं अभिनंदन. आता हे सांगण्याचं कारण की हे सांगण्याचं कारण की आजचं जे सेशन आहे याच्यानंतरचं जे सेशन येणार आहे, ओके, त्या त्याच्यासाठी हे कारण आहे की वो कोणते विद्यार्थी असे होते की जे लगेचच टेटमध्ये लागून गेले. काही जण असे होते टेट कधी होईल माहिती नाही, पण त्यांचा कंटिन्यू अभ्यास सुरू होता, त्यांचा कंटिन्यू अभ्यास सुरू होता. दुसरे असे होते की जे काहीतरी scholarship, नवोदय, ओके, म्हणजे कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेचे क्लास घेत होते. ते शिक्षक म्हणजे त्यांचं डीएड झालं होतं, टेटला क्वालिफाय होते, ठीक आहे, टीईटी असेल, सीटीटी जे काही पास असतील वगैरे, तर ते कुठल्या तरी परीक्षेचा क्लास घेत होते. म्हणजे बरेचसे, ओके, बरेचसे असे होते की बाबा कुठल्या तरी शाळेमध्ये, संस्थेमध्ये वगैरे ॲज अ शिक्षक म्हणून काम करत होते. जे सांगतोय ते सांगण्यामागं काहीतरी कारण आहे, तर ते कुठल्या तरी म्हणजे क्लास घेत होते, त्याच्यामुळे ते अभ्यासाशी कनेक्टेड होते. ओके, काही जण असे होते की ज्यांचं डीएड झालेलं आहे ओपन युनिव्हर्सिटीतून किंवा असं सहज त्यांनी बी ए वगैरे करून घेतलंय आणि ते एमपीएससी म्हणजे कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, त्याच्यामुळं, ठीक आहे. एक पहिली कॅटेगरी अशी होती की ज्यांना हे देणं घेणं नव्हतं की परीक्षा कधी होईल, पण परीक्षा होईल यावर त्यांचा विश्वास होता आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. परीक्षा कधी होईल हे माहिती नव्हतं, दोन हजार सतरा नंतर दोन हजार तेवीस ला परीक्षा झाली, कन्सिस्टंटली ते अभ्यास करत होते. नंबर दोन कॅटेगरी, ते कुठल्या तरी ओके विषयाचा किंवा कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेचा क्लास घेत होते. नंबर तिसरी कॅटेगरी, ती कुठ ते कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते आणि मग त्यांनी टेटची जाहिरात आली किंवा येणार येणार जेव्हा वातावरण तापलं होतं तेव्हा इकडे लक्ष दिलं आणि ते लागून गेले. ओके, तर या पद्धतीनं कुठल्या कॅटेगरीतली लोक लागली हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे, त्यामुळे हे सांगतोय की हे इतके लागले. ओके, म्हणजे ऑथेंटिक बाबा, हा चल मास्तरच्या बोलण्यावरती मी विश्वास ठेवू शकतो. त्याच्यानंतर पहिला प्रश्न, टेटची परीक्षा होईल का? बघा, या प्रश्नाचं सहज साधं उत्तर मी तुम्हाला देतो. मागच्या वर्षी जेव्हा काही कोर्टामध्ये केसेस गेलेल्या वगैरे जे काही चालू आहे, म्हणजे नेहमीच चालू असतंय, ओके, नेहमीच चालू असतंय, तर टेटची परीक्षा दरवर्षी घ्यावं असं हायकोर्टाचं म्हणणं होतं. त्यावरती जर आपण म्हणजे विचार केला की तर दरवर्षी टेटची परीक्षा होईल असं आपण म्हणू शकतो. बरेच लोक असं म्हणतात की नोव्हेंबरमध्ये नोटिफिकेशन येणार आहे किंवा नोव्हेंबरमध्ये परीक्षा होणार आहे, याच्याबद्दल मी काहीही शाश्वती देत नाही, पण हायकोर्टानं म्हटलेलं आहे, ओके, हायकोर्टानं म्हटलेलं आहे की बाबा टेटची परीक्षा तुम्ही दरवर्षी घ्यावी, तर त्या अपेक्षेवरती आपण पुढे जाणार आहोत की दरवर्षी टेटची परीक्षा होईल. आता तसं म्हटलात तर शिक्षण मंत्री, आता सध्या पुढचे शिक्षण मंत्री कोण असतील याच्याबद्दलही आपण बोलू शकत नाही किंवा कोणी कन्फर्म सांगू शकत नाही, ठीक आहे, पण टेटची परीक्षा दरवर्षी घ्यावं असं मत होतं, त्यामुळं परीक्षा दरवर्षी होईल अशी अपेक्षा. नंबर दुसरा प्रश्न जे की खूप विचारला जातो, कधी होईल? ओके, होईल का? तर होईल अशी अपेक्षा, त्याला सपोर्ट काय आहे ते तुम्हाला मी सांगितलंय. त्याच्यानंतर कधी होईल, काही जणांचं म्हणणं आहे, ओके, कधी या प्रश्नाचं उत्तर मी बिलकुल देणार नाही, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की नोव्हेंबर मध्ये वगैरे नोटिफिकेशन येईल. आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे काही आपल्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट, ते जे काही असेल ते होईल, ठीक आहे. तर कधी याच्याबद्दल मला माहिती नाही किंवा मी जास्त बोलू इच्छित नाही. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, टेटची परीक्षा कोण घेईल, याच्यावरती थोडंसं डिटेल बोलूयात, कारण हा प्रश्न आणि याच्या पुढचा प्रश्न त्याच्याबद्दल मी ॲज अ शिक्षक म्हणून बोललं पाहिजे. बाकी आधीचे जे दोन प्रश्न आहेत, टेटची परीक्षा होईल का, कधी होईल, याच्याबद्दल न बोलता टेटची परीक्षा कोण घेईल याच्याशी रिलेटेड पुढचा प्रश्न आहे, सिलेबस काय राहील. तर टेटची परीक्षा कोण घेईल सांगता येणार नाही. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं असतंय, मास्तर I B P S pattern नुसार शिकवतोस का? ठीक आहे, जितके काही ऍडमिशन पहिल्या बॅचला झाले सगळ्यांना सपोर्ट मार्क्सचा रिझल्ट होता, ठीक आहे, तर I B P S pattern नुसार शिकवतोस का? तर याचं तुम्हाला माझं वैयक्तिक सांगणं, आपल्या बेसिक टू बिल्डिंगचं जे Telegram चं चॅनल आहे त्याच्यावरती मी काय केलेलं आहे, Telegram चॅनलवरती ओके तुमचा टेटचा सिलेबस टाकलेला आहे मॅथ आणि रिझनिंगचा, टेटचा सिलेबस टाकला आहे मॅथ आणि रिझनिंगचा, आणि तो जो सिलेबस आहे मॅथ आणि रिझनिंगचा जो काही सिलेबस टाकलेला आहे त्याच्यामध्ये मी मार्क्स वाईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा दिलेलं आहे, जे की दोन हजार सतराच्या पेपरवरती डिपेंडेंट आहे. तुम्ही म्हणताल मास्तर दोन हजार सतराचा पेपर कधी झाला, त्याच्यानंतर दोन हजार तेवीस ची परीक्षा झाली, तरी तू दोन हजार सतराला घेऊन का बसलाय? कारण दोन हजार सतराला जे काही परीक्षा झाली होती, ओके, आपल्या महाराष्ट्र शिक्षण मंडळ, ओके, त्यांनी घेतली समजा, I B P S न दोन हजार तेवीसची परीक्षा घेतली, पण दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये आणि दोन दोन हजार सतराच्या परीक्षेमध्ये आणि दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये जो सिलेबस होता तो एकच होता. मॅथ आणि Reasoning बद्दल बोलतोय आणि स्पेशली जर बोलावं लागलं तर Reasoning बद्दल बोलावं लागेल, कारण दोन हजार तेवीसची जी काही परीक्षा होती ती असं वाटत होतं शिक्षक अभियोग्यता नाही, बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा होती. Reasoning वरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेलेले होते. पण जो सिलेबस दोन हजार सतराचा मी दोन हजार तेवीसच्या पेपरच्या आधी दिलेला आहे किंवा जे पंधरा व्हिडिओ मी ॲज अ रिव्हिजनचे म्हणून घेतले होते, ओके, तर ते तुम्ही काढून बघितलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारं साम्य भेटेल. त्याच्यामुळे दोन हजार सतराचा जो सिलेबस आहे, मी काय म्हणतोय, एक्झामची डिफिकल्टी लेवल दोन हजार सतरा पेक्षा दोन हजार तेवीस ची शंभर टक्के वाढलेली आहे. पुढं एक्झामची डिफिकल्टी लेवल अजून वाढेल त्याच्याबद्दल शंका नाही, पण परीक्षा कोणीही घेतली तर जो सिलेबस आहे, ओके, याच्या पुढच्या पॉइंटवरती मी जास्त याच्यावरती जास्त बोलेल, पण हा त्याच्याशी रिले रिलेटेड आहे की मास्तर I B P S exam घेईल. हे बघा, I B P S ने एक्झाम घेतली, त्यांची जी काही पारदर्शकता आहे वगैरे वगैरे त्या गोष्टीबद्दल मी काही बोलत नाही, पण बऱ्याचशा संघटनांना किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांनी जे नॉर्मलायझेशन केलं हे विद्यार्थ्यांचं मत आहे, माझं नाही. त्यांनी जे नॉर्मलायझेशन केलं ते बऱ्यापैकी लोकांना आवडलं नाही, ठीक आहे. किंवा सगळ्यात एक गोष्ट याच्याबद्दल मी नक्कीच बोलेल, आपण तसं सांगू शकत नाही की परीक्षेत नेमकं काय यावं. ओके, दोनशे मार्काची तुमची परीक्षा, त्याच्यामध्ये जर व्यवस्थित सिलेबस वाईज बघितलं एकशे वीस मार्क आणि ऐंशी मार्क होते, ओके, रिझनिंगला किंवा त्यालाच आपण बुद्धिमत्ता चाचणी असं म्हणतो. आणि याच्यामध्ये बाकीचे विषय होते जे की जी के मी एकच सांगेल, त्याच्यानंतर मराठी, त्याच्यानंतर जे काही आपलं गणित, आता त्या जी के मध्येच विज्ञान, ओके, जी एस वगैरे हे सगळंच इकडं आलं एकशे वीस मार्कामध्ये. इंग्रजी, ठीक आहे, इंग्लिश, तर हे सगळे एकशे वीस मार्कात आले. जर दोन हजार सतराचा पेपर बघितला तर व्यवस्थित बॅलन्स्ड पेपर होता. तोच दोन हजार तेवीसचा जो पेपर I B P S न घेतला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेटेज होतं रिझनिंगला, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस क्वेश्चन पण होते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, कारण I B P S चा पेपर बाहेर येत नाही आणि मी परीक्षा द्यायला गेलो नाही. ओके, माझं जे काही मत आहे त्याला तुम्ही बाहेर मार्केटमधून टॅली करून घ्या, आपल्याला वादात पडायचं नाहीये, हे विद्यार्थ्यांचं मत आहे. अगेन I repeat, मी टेटची परीक्षा दिलेली नाहीये, मी पुढेही भविष्यात टेटची परीक्षा दिले देणार नाहीये, ठीक आहे, पण विद्यार्थ्यांचं जे काही म्हणणं आहे त्याच्यावरून बोलतो.
तर एकशे वीस प्लस प्रश्न Reasoning वरती विचारले जात होते आणि इकडं जे काही आहे ऐंशी प्रश्न झाले होते. ओके, तर त्याच्यामुळं आणि गणित, परवाच कोणाचा तरी मला मेसेज आला, ओके मास्तर टेटला गणित नाही, तर टेटचा जर सिलेबस बघितला दोन हजार सतराचा जर तुम्ही पेपर बघितला तर गणित आहे. तर तसं बघितलं तर टेटला त्यांनी दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये बरेच विषय पण कमी केले होते, तो भाग वेगळा आहे. तर जी काही पुढची परीक्षा होईल, तर परीक्षा कोण घेईल हे महत्वाचं नाहीये, पण अपेक्षा एवढी नक्कीच ठेवूयात की पुढची जी काही परीक्षा होईल त्याच्यामध्ये प्रत्येक विषयाला न्याय भेटेल, त्याच्यामध्ये प्रत्येक विषयाला न्याय भेटेल. म्हणजे प्रत्येक विषयाचं म्हणजे क्वेश्चन कसे विचारू द्या त्यांनी, तो त्याच्यावरती आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. पण ही जी काही परीक्षा आहे ती फक्त बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा आहे असं होऊ नये. जरी बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित विषय माझा असेल, त्याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न आल्यावर माझा फायदा होत असेल, तरी माझं मत असं आहे की बाबा बॅलन्स्ड पेपर असावा प्रत्येक विषयावरती. ओके, तुम्ही जर देताय म्हणताय तर त्याप्रमाणे त्या विषयावरती प्रश्न विचारले गेले पाहिजे. सगळ्यात दुसरी एक अशी गोष्ट होती की एकाच टॉपिक वरती दहा दहा बारा बारा प्रश्न होते असं सुद्धा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. एकाच टॉपिक वरती दहा दहा म्हणजे कोडिंग डिकोडिंग आलं तर कंटिन्यू कोडिंग डिकोडिंग वरती दहा दहा प्रश्न होते. त्याच्यानंतर ऍड्रेस मॅचिंग किंवा कॅलेंडर मॅचिंगचे जे काही क्वेश्चन्स होते त्याच्यावरती कंटिन्यू दहा दहा बारा बारा क्वेश्चन होते. काही विद्यार्थ्यांना ऍड्रेस मॅचिंग किंवा आपलं कॅलेंडर मॅचिंग काय हे नेमकं कळालं नाही. आता त्याच्यात दोष, ओके, पहिले एक दोन दिवस म्हणजे बावीस तेवीस जे काही परीक्षा झाले त्याच्यामध्ये दोष आमचाही, कारण बाबा आम्हालाही माहिती नव्हती की हे टेटला विचारलं जाईल. दोन दिवसाच्या नंतर आपण तेव्हा सेशन घेतलं, ओके, पुढच्या विद्यार्थ्यांना फायदा झाला. पण पहिल्या एक दोन ओके जे काही शिफ्ट झाल्या किंवा पहिले एक दोन दिवसामध्ये जे काही तीन दोन सहा शिफ्ट झाल्या त्यांना ऍड्रेस मॅचिंग बद्दल माहिती नव्हती. तर असं एकाच टॉपिकवरती इतके प्रश्न असं सुद्धा झालं होतं. त्यामुळं काही विद्यार्थ्यांचं काही संघटनांचं म्हणणं आहे की बाबा I B P S नको, म्हणजे जे काही कारण असतील. मी तुम्हाला फक्त याच्याबद्दल काय बोललं गेलं ते सांगतोय. माझं I B P S सोबत काही म्हणजे दुश्मनी नाही आहे किंवा मला असं म्हणायचं नाही की ते एकदम पारदर्शक ओके परीक्षा घेतात याच्यावरती आपला विश्वास आहे. सगळेजण खुश झाले होते की बाबा I B P S परीक्षा घेते म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल म्हणून. पण ह्या ज्या काही गोष्टी तिथं थोड्याशा गडबड झाल्यासारख्या तेव्हा दिसल्या, ठीक आहे, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. ओके, त्याच्यानंतर सिलेबस. आता याच प्रश्नामध्ये पुढच्या बद्दल मी बोललोय तुम्हाला. तर सिलेबस जो काही आहे, सिलेबस जो काही आहे दोन हजार सतराचा जो काही सिलेबस आहे किंवा जी काही पीडीएफ जी काही पीडीएफ ओके जी काही पीडीएफ सिलेबसची आपण आपल्या Telegram टाकलेली आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. ओके, सिलेबस बद्दल आता या सेशनमध्ये मी परत हे नाही सांगणार की हा हा टॉपिक आहे, तो तो टॉपिक आहे. त्याच्यामुळं सिलेबस दोन हजार सतराला तुम्ही फॉलो करू शकता आणि जी डिफिकल्टी लेवल आहे ती दोन हजार तेवीस प्लस राहील, दोन हजार तेवीस प्लस राहील. ठीक आहे, तर बघा टेटची परीक्षा कधी होईल का, टेटची परीक्षा टेटची परीक्षा होईल का, कधी होईल, याच्यावरती एकच की हायकोर्टानं म्हटलेलं आहे दरवर्षी परीक्षा घ्या आणि काही म्हणण्याचं म्हणणं आहे नोव्हेंबरमध्ये वगैरे. याच्याबद्दल मी जाणकार म्हणजे मला काही ना डिसिजन मेकिंग आहे किंवा मला काही तिथं डायरेक्टली माझं काही कॉन्टॅक्ट आहे, पण हे असं म्हटलं जातंय. टेटची परीक्षा कोण घेईल ओके याच्याबद्दल मला माहिती नाही, पण कोणीही घेतलं तरी सिलेबस जो काही आहे तो त्यांनी सेम फॉलो केलेला आहे. Reasoning वरती जास्त प्रश्न आले असतील, एका टॉपिक वरती जास्त प्रश्न असतील, जे काही असेल, पण जो सिलेबस होता तो दोन हजार सतराला पकडून होता. ठीक आहे, त्याच्यानंतर हे दोन हजार सतरा आणि तेवीस ओके यांच्यामध्ये व्यवस्थित जर डिफरन्स तुम्ही करून बघितला, याच्याबद्दलही आपण आधीच बोललेलो आहे. ठीक आहे, जो पॅटर्न होता ओके म्हणजे जे काही टॉपिक होते ते सेम होते. दोन टॉपिक जे की दोन हजार सतराला नव्हते ओके आणि ते दोन हजार तेवीस ला आले, डी I data interpretation. आता I B P S ने एक्झाम घेतली म्हणजे डाटा इंटरप्रिटेशन येणार. ओके, कारण I B P S specially बँकिंगच्या exam घेते आणि बँकिंगच्या मेन्सला वगैरे डी I खूप असते, तर डी I आलं होतं. ओके, याला मराठीमध्ये आपण डाटा इंटरप्रिटेशन, मराठीमध्ये आपण याला काय सांख्यिकी असं म्हणतो. ठीक आहे, सांख्यिकीचं. त्याच्यानंतर मग डी I आणि दुसरं ऍड्रेस मॅचिंग. ऍड्रेस मॅचिंग म्हणजे हे दोनच टॉपिक असे होते, दोनच टॉपिक असे होते की ज्यांच्यामध्ये दोन हजार सतराला प्रश्न विचारला गेलेला नाहीये आणि दोन हजार तेवीस ला प्रश्न विचारला गेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तर भेटली असतील. तर माझं एक वैयक्तिक मत आहे पुढे जाण्याच्या आधी की तुम्ही टेटची परीक्षा करत म्हणजे परीक्षेची तयारी करत असाल किंवा तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आता प्रायव्हेट संस्थेमध्ये वगैरे जॉब करत असाल, कुठल्याही संस्थेमध्ये तुम्हाला ओके जॉब असेल आणि तुम्हाला कधीही परीक्षा झाली तर टेट द्यायची असेल तर माझा एक वैयक्तिक मित्रत्वाचा सल्ला आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. माझं असं म्हणणं आहे की कुठला तरी एक विषय असा परफेक्ट करून ठेवा की तुम्ही प्रायव्हेट क्लास असतील किंवा कुठेही त्या विषयावरती शिकवू शकाल. एक मित्रत्वाचा सल्ला, जर तुम्हाला याच फील्डमध्ये काम करायचं असेल, तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्येच काम करायचं असेल तर कुठला तरी एक विषय असा प्रिपेअर करून ठेवा की तो तुम्ही कुठंही शिकवू शकाल आणि बाकी मग आपला अभ्यास सुरू असू द्या, बाकी मग आपला अभ्यास सुरू असू द्या. तर माझ्या सत्सक सत्सत विवेक बुद्धीला अनुसरून या प्रश्नांची जी काही उत्तरं तुम्हाला देता येऊ शकतील ती उत्तर मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्या पुढं एकच गोष्ट सांगतो की बाबा ज्या समस्या असतात, जे काही प्रॉब्लेम्स असतात ते दोन प्रकारचे असतात. एक जे आपल्या नियंत्रणातील असतात, जिथं तुम्ही काहीतरी कंट्रोल करू शकता. समस्या दोन प्रकारचे असतात की जिथं तुम्ही काहीतरी कंट्रोल करू शकता, आणि दुसरीच प्रकारची समस्या असते की ज्यावरती तुमचं तुमचं नियंत्रण नसतंय किंवा त्यामध्ये तुम्ही काहीही बदल करू शकत नाही. ठीक आहे, समस्या दोन प्रकारच्या, आपल्या नियंत्रणातील समस्या आणि आपल्या नियंत्रणाबाहेरील समस्या. पण माणसाचं मन असं आहे, माणसाचा स्वभाव असा आहे, जे आपल्या हातात नसतंय, जे आपल्या नियंत्रणाबाहेरील गोष्टी असतात त्याच गोष्टीचा माणूस जास्तीत जास्त विचार करतो. मी आता काय करू शकतो, टेट कधी हो, मी आता काय करू शकतो याचा विचार माणूस नाही करत. टेट कधी होईल, टेट कोण घेईल, सिलेबस काय राहील, पेपर कसा येईल, याच्याबद्दल विचार करू शकतो, विचार करतो. तर मित्रत्वाचा सल्ला असाच आहे, तुम्ही काय करू शकता, what can I do, मी काय करू शकतो याच्यावरती लक्ष असू द्या, आपल्या नियंत्रणाबाहेरील गोष्टीवरती नाही. दैनंदिन जीवनातही खूप ओके उपयोगी पडणारी गोष्ट आहे. अचानक पाऊस आला, याच्यात मी काहीच करू शकत नाही. मी एवढंच करू शकतो की पाऊस येईल, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून छत्री सोबत ठेवू शकतो. आता पाऊस का आला, मग पाऊस आला तर मग पाऊस कमी कधी होईल, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल विचार करून उपयोग नाही. त्याच्यामुळं परीक्षा कधी होईल, कोण घेईल याच्याबद्दल न विचार करता तर परीक्षेचा सिलेबस काय राहू शकतो, जे काही अंदाजित गोष्टी आहेत, ओके, अंदाजित गोष्टी आणि एकदम काही ट्रिमेंडस चेंज होणार नाही हो. Reasoning म्हणल्यानंतर स्पर्धा परीक्षेचं Reasoning म्हटलं, स्पर्धा परीक्षेचं गणित म्हटलं की स्पेसिफिक टॉपिक आहे. मागच्या वीस वर्षापासून जरी तुम्ही काढून बघितलं तर टॉपिक बदललेले नाही आहेत, एक्झामची डिफिकल्टी लेवल बदललेली आहे, ओके, बेसिक सगळीकडे सेमच असतं. ओके, तर I hope सगळ्यांना या गोष्टी समजल्या असतील. आणि शेवटी जाता जाता शेवटी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, तर आपली TET foundation batch one full झालेली आहे. टेट फाउंडेशन बॅच टू पाच मे पासून सुरुवात होतीये. ओके, ज्यांना मॅथ आणि Reasoning मध्ये आपलं म्हणजे करिअर करावं वाटतं किंवा ज्यांना असं वाटतंय की मॅथ आणि Reasoning माझं कच्चं आहे तर मी परीक्षा कधी हो मी तयारी करून ठेवतो, तर त्यांनी ही बॅच जॉईन करू शकतात. या बॅचमध्ये काय होईल काय नाही होईल हे आपण पुढच्या सेशनमध्ये डिस्कस करूयात की ज्याच्यामध्ये आपण टेट फाउंडेशन बॅचचं जे काही सेशन आहे त्याच्यामध्ये आपण बोलूयात. ठीक आहे, तर एखादा व्यक्ती असा असेल की त्याला इंग्लिशमध्ये करिअर करायचं असेल किंवा एखाद्याचं इंग्लिश कच्चं असेल तर त्यांनी इंग्लिशच्या तयारीला लागा. बरेचसे क्लासेस असे आहेत की ते टेटसाठी सुरू झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, मास्तर तुझ्या बॅचला मागच्या वर्षी बरेचसे लाईव्ह असायचे. हो असायचे, पाच हजार प्लस लाईव्ह विद्यार्थी आपल्या बॅचला आपल्या युट्यूबला होते. ओके, मग तू चांगलं शिकवतोस वाटतं, तर गरज नाही आहे. युट्यूबवरती बरेचसे सेशन आहेत ते बघा. मी शिकवलेलं तुम्हाला समजत असेल तर ती बॅच लावा. ठीक आहे, उगाच कुणीतरी खूप पोरं होते ओके असं तसं म्हणून बॅच लावण्यात अर्थ नाही. कुठल्याही बॅचला तुम्ही जॉईन करू शकता, कुठल्याही विषयाची तयारी तुम्ही करू शकता. सांगणं एवढंच आहे की आपल्या नियंत्रणातील गोष्टींवरती काम करा, तुम्ही काय करू शकता याच्यावरती काम करा. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा, आपापल्या अभ्यासामध्ये व्यस्त राहा. सगळ्यांना जय हिंद.